चव.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
so hey guys, कशा आहात तुम्ही? I hope ते मस्त असणार. तर मी डायरेक्ट ब्लॉग आहे ना आत्ता बघा पावणे आठ वाजता स्टार्ट केला आहे. बघा पावणे आठ वाजायला आले. तर आज आम्ही जायला निघालो आहोत पुन्हा एकदा कालवण कालवण रेस्टॉरंटमध्ये, कारण की आम्हाला इन्व्हाइट केला आहे ताईने, म्हणजे जे आपल्या कालवण रेस्टॉरंटचे ओनर आहेत ताई, सो त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केला. कालवण हॉटेलची अॅनिव्हर्सरी आहे, तर कितवी आहे ते तर मला माहिती नाही. आता आपण तिकडे गेल्यानंतरच सर्व विचारूया ताईंनाच की कितवी आहे ते. तर चला आज हंशू हे आणि मी आम्ही तिघे चाललो आहोत तिथे. तर आता आपण भेटूया डायरेक्ट कालवण रेस्टॉरंटमध्ये पोहोचल्यानंतरच. चला बाय. चला हे बघा आम्ही आता निघालो. अंशू कुठे गेला? अंशू दिसतो का तुम्हाला? हा बघा. चला आता आपण डायरेक्ट भेटूया कालवण काल कालवण रेस्टॉरंटमध्ये.
काल चव आगरी कोळ्यांची.
चव आगरी कोळ्यांची. चला जाऊया तिकडेच. तर तुम्ही आता बघू शकता आम्ही आहोत कालवण रेस्टॉरंटच्या बाहेरच. तर आता पहिला आपण गाडी पार्क करूया. चला तर चला आता गाडी पार्क केली आम्ही इकडे आणि आता आम्ही निघालो.
हा करतो.
बघा हे बघा. चला आता आपण जाऊया कालवण रेस्टॉरंटमध्ये. आपण आहोत कालवण रेस्टॉरंटच्या बाहेरच आणि चला आता विचारूया आतमध्ये जाऊन ताईंना भेटूया पहिला. आता बघू शकता आम्ही आहोत कालवण रेस्टॉरंटमध्ये आणि इकडे बघू शकता ताई आणि भाऊ इकडे बघा, माझा पाया वगैरे पडून झालेला आहे. इकडे बघू शकता पूजा आपले झाली आहे त्यांची, ताईसांची वगैरे. आणि आता आहे ना आम्ही डायरेक्ट जेवायलाच बसलो. इकडे बघा ओ आणि हंशी मस्त जेवायला बसले. तर जेवणामध्ये आज काय काय आहे बघा, मस्त उपवास आहे कारण की पूजा आहे, तर आज व्हेजिटेरियन असणारच आहे. बघा काय काय सांगा हो, मी सांगते बघा तुम्हाला. जेवणामध्ये मस्त पुरी, वाटाण्याची भाजी, मस्त बटाट्याची भाजी आहे, भजी आहे आणि मस्त पापड आणि आमरस. तर चला आता आपण आम्ही जेवून घेतो पहिला आणि तुम्हाला थोड्या वेळामध्ये जेवल्यानंतरच भेटतो. हे बघा, चला जेवून घ्या. चला हे बघा मी पण जेवून घेते आता आणि मग तुम्हाला जेवल्यानंतर भेटते. आम्ही आहोत कालवण रेस्टॉरंटमध्ये आणि त्यांच्या किचनमध्ये. तर आज नॉनव्हेजचा तुम्हाला काही जेवण बघायला भेटणार नाही, कारण की आज आहे त्यांची पूजा, म्हणजे anniversary आहे कालवण रेस्टॉरंटची. तर आजच्या जेवणामध्ये कोणते कोणते पदार्थ केलेत ताई, म्हणजे आता जेवण वगैरे झाले तरी सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते आज त्यांनी काय स्पेशल जेवण केलं आहे. या पहिली डिश बघू शकता इथे मस्त आपला भात, आता मस्त वाटाण्याची भाजी आहे, आपली आगरी पद्धतीतली भाजी बघू शकता तुम्ही, कोबी आणि चणाची भाजी आहे आणि बघू शकता तुम्ही शिरा. आणि इथे बघा मस्त गरमागरम भजी सुद्धा होते, ते मस्त गरमागरम पुरी, बटाट्याची भाजी सुद्धा आहे, म्हणजे उसळ आहे.
आता इथे पूजा वगैरे सर्व काही झालेलंच आहे, जेवण वगैरे झालेलं आहे सर्वांचंच. आता थोडीफार आहेत ना भाऊ आणि ताई आपल्याला ओळख करून देतील, त्यांची फॅमिली येते. तर चला आता ताई थोड्या द्या ओळख करून.
अ, पहिले सुरुवात करते मिस्टरांपासून. हे माझे मिस्टर, ह्या आमच्या सासूबाई, हे माझे पप्पा, ही छोटी बहीण, हा तिचा मुलगा, हा माझा मुलगा, ही माझी मम्मी आणि हे सगळे आमचे फॅमिली फ्रेंड्स.
तर तुम्ही आता बघितलंच ताईची पूर्ण फॅमिली आणि आता हा प्रोग्राम सुद्धा आपला खूप छान झालेलाच आहे. तर आता आपण आहोत कालवण रेस्टॉरंटमध्ये. तर एक आपल्याला बोलणं झालंच पाहिजे. चव
वहिनी, अजून एंड नाही झाले, आमचा रिटर्न गिफ्ट बाकी आहे तुम्हाला.
तर इथे बघा, आम्ही आता घरी जायला निघतोय आणि ताईंचं बघा काय चाललंय. अजून ब्लॉग एंड नाही झाला, एंड घरी करेल.
अ, नमस्ते. आज आमच्या कालवण हॉटेलला दोन वर्ष कंप्लीट झाली आहेत, म्हणून आम्ही त्यानिमित्ताने सत्यनारायणची पूजा ठेवली आहे. लास्ट मोमेंटवरती ह्यांना मी आमंत्रण केलं आणि आज त्यांनी आमच्या आमंत्रणाला मान ठेवून आज आमच्या कालवण रेस्टॉरंटमध्ये व्हिजिट दिली. आम्हाला खूप चांगलं वाटलं, म्हणून आमच्यातर्फे त्यांना त्यांच्यासाठी एक छोटीशी गिफ्ट.
इकडे बघा, मी आणायला पाहिजे होते, यांनी माझ्यासाठी आणले.
नाही नाही, काही हरकत नाही.
मला कसंच तरी वाटतं.
मला खूप आवडलं तुम्ही आलात.
बघा, thank you so much. आता तुम्हालाच ठेवा आता माझ्याकडून उलट.
चालेल. नाही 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 नाही, असं नाही. गिफ्ट आमच्याकडून आहे, कालवणचं गिफ्ट तुम्हाला आहे.
बघा कसं काय ना, ताईंना मी नाही आणलं आणि ताईंनी माझ्यासाठी, मला असं चांगलाच नाही वाटला.
अरे नाही, असं नाही. हे गिफ्ट माझ्याकडून सगळ्यांना देते मी, कारण की कालवणला एवढं दोन वर्ष कंप्लीट होत आहेत आणि खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय, म्हणून आम्हाला खूप चांगलं वाटतं आहे.
Thank you. आणि हा शेवटी ताई सांगतात, कारण की मग ते जरा गडबडीत होत्या ताई, आणि आता ताई बाहेर येऊन आम्ही आता थोडाफार ताई आपल्या कालवण रेस्टॉरंट मला सांगते थोडं.
हा, नाही, पण माझ्यासाठी मग तुमच्यासाठी सरप्राईज होतच माझ्यासाठी. मी ते असं आधीपासूनच ठेवलं होतं की तुम्ही येणार तर मग मी तुमच्यासाठी काहीतरी देणार, कारण की तुम्ही आमचे फिक्स कस्टमर आहात. तुमच्यामुळे आमच्या आम्हा आमच्यासाठी पण, आमच्या कालवण रेस्टॉरंटला पण खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय, खूप चांगला प्रेम मिळतोय आणि देव करो असाच खूप चांगला चांगला रिस्पॉन्स मिळू दे आणि आपलं आगरी कोळीचं नाव जे आहे ते चांगलं असे खूप मोठं होते, सगळ्यांपर्यंत पोहोचू दे.
हो, खूप पुढे अजून जाऊ. तर तुम्ही आता हा कालवण रेस्टॉरंट तर बघितलंच बेलापूरचा, आणि असाच सेम कालवण रेस्टॉरंट त्यांनी महाबळेश्वरमध्ये सुद्धा ओपन झालेला आहे कालवण रेस्टॉरंट. तर थोडाफार ताई तिकडचा पण तुम्हाला सांगतील. जर तिथे कोण जाणार असाल तर नक्कीच तुम्हाला चवदार पदार्थ खायला भेटतील आगरी कोल्यांचा. तर थोडाफार ताई सांगतील आता.
बेसिकली आमचं महाबळेश्वरमध्ये मेन मार्केटमध्ये रेस्टॉरंट ओपन केलेलं आहे आणि ते दसऱ्याला आम्ही चालू केलं होतं. आज जवळजवळ त्या गोष्टीला सात महिने झालेले आहेत आणि तिकडे अ, आम्ही मल्टी क्युझिन स्टार्ट केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला काळवणच्या व्यतिरिक्त किंवा मच्छीच्या फिशच्या व्यतिरिक्त तुम्हाला चायनीज पण मिळेल, तुम्हाला इंडियन क्युझिन पण मिळेल आणि खूप मोठं आहे, खूप मस्त आहे. सगळ्यांनी प्लीज तिथे जाऊन नक्कीच जाऊन या.
नक्कीच नक्कीच जावा. आम्ही गेलो होतो पण आम्हाला थोडाफार आमचं चूक झाल्यामुळे आम्हाला नाहीच भेटला ना हो. तिथे गेलो होतो आम्ही पण आम्हाला नाही भेटला.
आम्ही इथं आलो तेव्हा आम्हाला समजलं.
आम्ही इथे आलो तेव्हा आम्हाला समजलं की तिथे ओपन झाले कालवण रेस्टॉरंट.
हा, नाही, आणि बऱ्याच लोकांना माहिती नाही अजून की आपला कालवण रेस्टॉरंट तिकडे ओपन झालेला आहे.
नाही
आणि मेन आगरी लोक आपल्या रेस्टॉरंटला खूप चांगला सपोर्ट करतात आणि इव्हन तिकडच्या लोक पण, जे पुण्या साईडची लोक आहेत, ती खास मच्छी खाण्यासाठी महाबळेश्वरला ट्रॅव्हल करतात आणि मच्छी खायला येतात आणि सगळ्यांना खूप आवडते, खूप मस्त आहे सगळ्यांची टेस्ट, सगळ्यांना रिस्पॉन्स खूप चांगला मिळतो तिथे.
सांग
आणि हो, एक गोष्ट तुम्हाला सांगायला विसरली आहे, यांचं चॅनल मी खूप चांगलं बघते, ह्यांचे व्हिडिओज खूप चांगले असतात आणि यांच्या चॅनलचं नाव Nikita's life. सो मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की तुम्ही सगळ्यांनी यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. Thank you.
Thank you ताईंनी सांगितल्याबद्दल. आणि नक्कीच फॉलो करा, नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट टाइम परत एकदा भेटू. जेव्हा भेटू तेव्हा पुन्हा एकदा आपला ब्लॉग येईलच कालवणचा.
नक्की नक्की.
तर आतासाठी बाय बाय. चला तर चला, हे बघा आता आम्ही निघालो तिथून फायनली आणि आता आम्हाला वाजले सव्वा अकरा वाजायला आले इथून निघायला.
चलो बाय.
तर आता भेटूया आपण घरी. हे बघा आम्ही आता आहे ना अजून घरी नाही पोचलो, आम्ही पोचलो वाशी.
द्या पाचशे.
आणि इथे बघा लगेच काय दिसलं आम्हाला, नॅचरल आईस्क्रीम. तर जरा आता जेवण तर झालं आहे मस्त, तर नॅचरल आईस्क्रीम खाल्ला पाहिजे.
तुम्हाला कुठले पाहिजे?
तर आहे ना इथे बघा, इथे ना पार्किंग नाही आहे सध्या आता, इथे काम वगैरे चालू
तुम्हाला
मला ना
आहे आणि गाडी रोडवरच आहे. तर ओ आणि मी
मला कुठले आणतास?
ओ आणि मी गाडीमध्येच थांबते आणि जाणार हंशू आईस्क्रीम घ्यायला.
मी चॉकलेट.
चॉकलेट तुला आणि
हा बघा नॅचरल, हा
तुम्हाला सांगा कुठला?
कुठला पाहिजे?
मला माझा आपला फेवरेट कुठला, हा बघा नॅचरल. हे बघा दे, हा बघा कसा आईस्क्रीम घेऊन आला का नॅचरल. कुठला आहे माझा? अंजीर. बाबा तोच अंजीर.
अंजीर.
पैसे घेतलेस का?
चल आतमध्ये चल.
चला, तुमचा आईस्क्रीम तर आला. आणि तुझा कुठला आहे?
माझा कोकोनट.
हे बघा.
चॉकलेट चिप्स संपलेला.
चला, ओनी बघ कुठे ठेवलं आईस्क्रीम. उडाला तुमचा आईस्क्रीम गाडीचा.
नाही उडत.
चला, अंशीने घेतला, कोणवाला घेतला ना सोनू? दाखवा याच्यात जवळ यांनी. हा यस, कोणवाला आणि मी मस्त अंजीर. चला, आता आम्ही मस्त आईस्क्रीम एन्जॉय करतोय. अरे, माझा आईस्क्रीम नाचायला लागला. आता कसा खाऊ?
पैसे.
हम्म. मस्त यम्मी. हा, बरा वाटला.
तुला बरा वाटला मी कधी खाऊ?
टेस्टी आहे, टेस्टी. बघा, आईस्क्रीम बघा कसं चालले घरी.
हा,
चला, हा बघा, हा चालला घरी.
तुला बरा वाटला मी कधी खाऊ?
हा नॅचरल चालला घरी आणि हा चालला माझ्या पोटात. हा बघा नॅचरल.
आमचं तर साईड.
चलो, बघा काय बोलतात. ए, माझा ना आता आईस्क्रीम पडला असता. आता आईस्क्रीम माझा उलटा झाला असता, उलटा. चला थांबा, मी आईस्क्रीम खाऊन घेते पहिला पटापट. होचा आईस्क्रीम नाचायला लागला बघा इकडे बघा. मी बोलली काय आता ब्लॉग मध्ये, आता आईस्क्रीम नाचणार आहे. आता उडेल बघा कसं टाकणार आहे ना बघा आता.
खातोय मी, खातोय मी.
वाचला बघा, आईस्क्रीमसाठी गाडी थांबवली बघा. चला चला, हे बघा, आम्ही आता जस्ट घरी आलो. मस्त नॅचरल आईस्क्रीम वगैरे खाल्ला, जेवण वगैरे झाला तिकडे आणि आईस्क्रीम खाल्ला वाशीमध्ये. तर अं, खूप भारी वाटला. आम्ही होतो कालवण रेस्टॉरंटमध्ये, अं, ते सुद्धा आज होता कालवण रेस्टॉरंटची अॅनिव्हर्सरी, त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो.
चालेल.
छोटीशी पूजासुद्धा होती, तर पूजेला आम्ही गेलो होतो. मस्त जेवण वगैरे झालं आणि जेवणामध्ये होता व्हेज. आज व्हेज ह्याच्यासाठी होता कारण की तिथे थोडीशी छोटीशी पूजासुद्धा होती. तर थोडाफार उशीर झाला जायला, थोडा आम्ही पोचलो आणि त्यांची पूजा झाली. तर तेवढा तेवढी क्लिप आपली राहिली, ताई त्यांची छोट ना थोडी क्लिप राहिली व्हिडिओची. तर पुढची बाकीची जी राय पुढची जी होती व्हिडिओ ती मी कंटिन्यू केली जेव्हा मी तिकडे गेली तेव्हा. तर व्हेज ह्याच्यासाठीच पूजा होती म्हणून व्हेज होता जेवण, तरीसुद्धा खूप जेवण भारी होता आणि ताई आणि भाऊंना पुन्हा एकदा भेटून खूप भारी वाटला. तर असंच आता आपले असेच आपले असे पुढचेच ब्लॉग त्यांच्याबरोबरचे पुढे पुढचे ब्लॉग तर येणारच आहेत. तर चला, हा ब्लॉग आता आहे ना मी इकडेच एंड करते आहे. माझा हा ब्लॉग म्हणजेच कालवण रेस्टॉरंट ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा. आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.